हा जेवलास का? आ, कुठे आहे मग बाकी काय? हा ओळखलं का? अनेकदा फोनवर बोलण्याची सुरुवात ही या प्रश्नांनी होत असते. खरंच हे प्रश्न गरजेचे आहेत का? फोनवर कसं बोलायचं आणि कसं बोलू नये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळतील. यासाठी फोनवर बोलण्याच्या अकरा टिप्स जमेल तिथे छोट्याशा डेमोसह आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या अकरा टिप्स सोडून तुम्हाला ठाऊक असलेली टिप कमेंटमध्ये नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, म्हणजे नवीन व्हिडिओज थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. फोनवर बोलायची सुरुवात आपण शक्यतो हॅलो किंवा नमस्कार म्हणून करतो, तर कमेंटमध्ये सुद्धा हॅलो किंवा नमस्कार असं लिहूया, म्हणजे आपला एकमेकांशी छान संवाद सुरू होईल. आजच्या युगात जितकं प्रत्यक्ष भेटल्यावर बोलणं महत्त्वाचं असतं तितकंच फोनवर व्यवस्थित संवाद साधणंही गरजेचं असतं, कारण फोनवरचं कम्युनिकेशन आजकाल वाढलंय. तर त्यासाठी जाणून घेऊया पहिली टिप, कुठे आहेस? आपल्याला फोन येतो, त्यासोबत एक प्रश्न येतो, कुठे आहेस? आवश्यकता नसल्यास हा प्रश्न विचारू नये, कारण दहापैकी आठ वेळा हा प्रश्न खरंच अनावश्यक असतो. समोरचा माणूस कुठे आहे हे आपल्या नियंत्रणात असू शकत नाही, त्यामुळे हा प्रश्नही काही कामाचा नाही. हां, खरंच जेव्हा लोकेशन माहीत असणं गरजेचं आहे तेव्हा नक्की विचारा, पण अकारण विचारू नये. जी माणसं तुम्हाला अकारण हा प्रश्न विचारत असतील की कुठे आहेस, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. टिप क्रमांक दोन, आवाज कसा असावा? हॅलो, हा कसा आहे? कानाला कसं तरी वाटलं ना? कोणी असं ओरडलं तर अनेकदा आपण कानापासून फोनच दूर करतो. स्वाभाविक आहे. फोनवर बोलताना सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे आपला आवाज, कारण समोरचा आपल्याला बघू शकत नसतो, केवळ आपल्याला ऐकू शकत असतो. मग आपला आवाज हा श्रवणीय असावा. फार मोठ्या आवाजात बोलू नये. हा, आणि दुसरं म्हणजे फार हळूसुद्धा बोलू नये, नाहीतर समोरचा सतत काय म्हणालात, काय काय नाही कळलं नाही असंच विचारत राहील. टिप क्रमांक तीन, कसं बोलू नये. जेव्हा फोन ही गोष्ट नवीन आली तेव्हा आठवत आहे का की फोन करायला आणि फोन घ्यायला सुद्धा पैसे पडायचे, म्हणजे इन्कमिंग आणि आउटगोईंग होतं. तेव्हा माणसं फक्त कामाचं बोलायची. मग फक्त आउटगोईंगसाठी पैसे सुरू झाले, इन्कमिंग फ्री झालं, त्यामुळे बोलणं वाढलं. आता तर काय अनलिमिटेड कॉल्स, म्हणजे कितीही बोला, महिन्याची ठराविक रक्कम एकदा भरली की अजून पैसे भरावेच लागत नाहीत. हा बदल चांगला आहे, पण घडलंय असं की माणसं आता आघळपघळ बोलू लागली आहेत. फोनवर केवळ मुद्द्याचं बोलावं, अर्थात गप्पा मारायला फोन केला असेल तर ठीकच आहे, पण तरीही त्यात काय बोलायचं याचाही विचार हवा, नाहीतर दोघांकडे थोड्या वेळाने बोलण्यासाठी विषयच राहत नाही आणि मग हम्म हां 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 मग बाकी नाही, तसं नाही, मग काय चालू आहे आता, असे निरर्थक संवाद सुरू राहतात. हे टाळण्यासाठी पुढची टिप अर्थात नंबर फोर महत्त्वाची ठरेल. फोनवर काय बोलावं? आपण स्वतःहून जर फोन करत असू तर आपण काय बोलणार आहोत याचा आधीच विचार करून ठेवायचा. हवं तर जे मुद्दे बोलायचे आहेत ते ठळकपणे लिहून ठेवावे, म्हणजे मग चर्चा योग्य तेवढीच होते. हे असं का बरं करायचं? याचं एक कारण म्हणजे आजकालच्या जगात पहिली भेट होण्याआधी, अर्थात पहिली प्रत्यक्ष भेट होण्याआधी अनेकदा पहिलं संभाषण हे फोनवर होतं. मग ते संभाषण बरं असावं, कंटाळवाणं नसावं, मुद्द्याचं असावं. आणि दुसरं कारण म्हणजे समोरच्या माणसाचा वेळ हा महत्त्वाचा असतो. ती व्यक्ती अनेकदा घाईत असते. आपण मुद्द्याचं बोललो की आपलंही काम होतं आणि त्याचाही फार वेळ जात नाही. या वेळेला जोडूनच येते पुढची टिप, अर्थात टिप क्रमांक पाच, ओळखलं का? खूप जणांना अत्यंत वाईट सवय असते, ओळखलं का असा प्रश्न ते फोनवर विचारतात. आता हा प्रश्न कोणालाच आवडत नाही, फोन ठेवायचीच इच्छा होते. बरं, ओळखायला समोरची व्यक्ती काय अमिताभ बच्चनही नसते किंवा सचिन तेंडुलकर सुद्धा नसते. अनेकदा त्या व्यक्तीला पाहिलेलं असतं, पण त्याच व्यक्तीचा हा आवाज आहे हे आपल्याला ठाऊक नसतं. पण तरी देखील खूप जणांना ही खोड असते आणि ते विचारतातच, ओळखलं का? अरे असं कसं ओळखलं नाही? काय राव, मोठे झाले तुम्ही, आम्हाला ओळख पण देत नाही. हे बोलून खरं तर काही साध्य होत नाही, वेळेचा अपव्यय तेवढा होतो. त्यामुळे हा प्रश्न टाळावा. टिप क्रमांक सहा, स्वतःची ओळख. आपण म्हणालो की समोरच्याला ओळखलं का असं विचारू नये, त्यालाच जोडून आपण एक महत्त्वाची गोष्ट मात्र स्वतःहून सांगावी, ती म्हणजे हॅलो किंवा नमस्कार म्हणून स्वतःची ओळख करून द्यावी. उदाहरणादाखल, हॅलो किंवा नमस्कार, मी varun bhagwat बोलतोय किंवा मी वरुण बोलतोय. आता तुम्ही म्हणाल सेव्ह असतोच की नंबर. अहो पण यात सुद्धा कधी कधी गंमत असते. माणसं कधी फोन बदलतात तर कधी फोन नंबर बदलतात. मग त्यांना सुद्धा कसं तरी वाटतं की अरे आपण कोण आहे हे ओळखलंच नाही, आणि फोन करणाऱ्याला असं वाटतं की काय यार माझा नंबर पण सेव्ह नाही. मग या तांत्रिक गोष्टींमुळे गैरसमज वाढू शकतो. त्यापेक्षा सोपं करायचं, हॅलो मी वरुण बोलतोय असं सांगितलं की प्रश्नच नाही. मग समोरचाच कधीतरी म्हणून जातो की अरे आहे आहे नंबर सेव्ह आहे. टिप क्रमांक सात, लाऊडस्पीकर फोन. फोनवरचं बोलणं हे अत्यंत पर्सनल असतं, ते सर्वांना कळण्याची अजिबात आवश्यकता नसते. त्यामुळे आपला फोन नाही तिथे लाऊडस्पीकरवर टाकू नये. काय होतं, नाही ती सिक्रेट्स ओपन होण्याची शक्यता वाढते, त्यामुळे जरा जपून. यातच अजून एक गोष्ट करावी, फोन कानाला असला तरी त्याचा व्हॉल्यूम हा आपल्या कानाला ऐकू येईल इतकाच असावा.
नाहीतर शेजारची व्यक्ती संपूर्ण संवाद ऐकते आणि गॉसिपला आयता विषय आपणच त्यांच्या हातात देतो. टिप क्रमांक आठ, फोन आला तरी घेऊ नये. असं का बरं? म्हणजे काय आणि हे नेमकं कुठे करायचं? आपण मीटिंगमध्ये असू, नाटक किंवा सिनेमा बघत असू, महत्त्वाच्या कामात असू, तर इथे फोन न उचलणं अधिक योग्य असतं. आपण खूप माणसांना थिएटरमध्ये असं पाहिलं असेल जे सीटच्या पार खाली जाऊन विस्परिंग टोनमध्ये बोलत राहतात, हां हां हॅलो बोल बोल, हां अरे मी ना थिएटरमध्ये, अरे नाही नाही हां बोल ना, बरं बरं, असं करून माणसं स्वतःचा आणि इतरांचा सिनेमा बघण्याचा मोसमच घालवतात. पण आता हे जर फोन उचलले नाहीत तर त्याचे मिस्ड कॉल्स होतात. मग काय करायचं? तर पाहूया टिप नंबर नऊ, मिस्ड कॉल्सचं काय करायचं. आपण कधी कधी मीटिंगमध्ये असतो, कधी आपण गाडी चालवत असतो, कधी आपण कुठे बिझी असतो. या सगळ्या कारणांमुळे आपल्याला फोन घेणं शक्य होत नाही. फोनवर मिस्ड कॉल पडतो, समोरच्याला कळत नाही की फोन का उचलला नाही बरं. त्यामुळे मिस्ड कॉलला उत्तर हे पुन्हा कॉल करून नक्की द्यावं. हा केला जाणारा कॉलबॅक वेळीच व्हावा, नाहीतर समोरच्याचं कामसुद्धा होऊन जातं. त्यानंतर दोन तीन दिवसांनी कॉलबॅक केला जातो आणि हीच कॉलबॅक न करणारी माणसं सोशल मीडियावर त्याच दिवशी ॲक्टिव्ह दिसतात आणि यातून पुन्हा वाढतो तो गैरसमज. टिप क्रमांक दहा, रिंगटोनची चॉईस. आता खरं पाहायला गेलं तर रिंगटोन कुठली ठेवायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र समाजात एक सभ्य नागरिक म्हणून वावरताना रिंगटोन जरा बरी असावी. आता बरी म्हणजे कशी, तर एखाद्याला पार घाबरवून सोडेल असा त्या रिंगचा टोन आणि आवाज नसावा. अजून एक गोष्ट, ती रिंगटोन इतकी पण मंजूळ नसावी की आपल्याला सुद्धा फोन वाजलेला कळणार नाही. त्यामुळे रिंगटोनची चॉईस ही बरी असावी. आता पाहूया टिप क्रमांक अकरा, प्रवासात फोनवर कसं बोलावं. आपण जेव्हा प्रवास करत असतो तेव्हा मुळातच आजूबाजूचा आवाज खूप असतो. बोलणाऱ्याला असं वाटतं की आपला आवाज पोहोचणारच नाही, त्यामुळे ती व्यक्ती मोठमोठ्याने बोलत राहते. पण शक्यतो आपण प्रवास एकटेच करत असतो असं नाही. आपण अनेकदा पब्लिक ट्रान्सपोर्टने जातो, तिथेच आपल्या आजूबाजूला लोक असतात. आपण इतक्या मोठ्याने बोललो तर ते देखील आपलं बोलणं ऐकतात. काही जणांना त्या आवाजाचा त्रास होऊ शकतो. बरं, सगळेच जण चांगले असतीलच असं नाही. माणसं फोनवर मोठमोठ्या डील्सबद्दल देखील बोलतात, तेही मोठमोठ्या आवाजात. आता अशा गोष्टी इतक्या मोठ्याने जर बोलल्या तर दुष्ट माणसंही पाळत ठेवून असू शकतात आणि हे धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे आपण बाहेर असताना फोनवर काय आणि कसं बोलत आहोत याचं भान ठेवावं. तर या होत्या फोनवर कसं बोलावं आणि कसं बोलू नये, त्याचबरोबर काय बोलावं आणि काय बोलू नये यासाठीच्या अकरा टिप्स. तर या टिप्स वापरून बघा आणि जिथे शेअर कराव्या वाटतायत तिथे पाठवून देखील बघा. एकूणच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फोनवर भरपूर बोलत राहा, नाही नाही मुद्द्याचंच बोलत राहा. Bye bye.